आज रविवार, सुट्टीचा दिवस. खरं तर ही सुट्टी फक्त ऑफिसला जाणाऱ्यांसाठी आणि घरातल्या शाळा कॉलेजेसला जाणाऱ्या मुलांसाठी असते. गृहिणीला कसली आली सुट्टी? वाटतं कधी-कधी सुट्टी हवी. नाही 24 तास तर निदान 9-10 तास तरी हवी. आणि ह्या वेळेमध्ये काहीच काम नको, काहीच म्हणजे काहीच नाही. फक्त हवा मी, माझा मी टाईम आणि हवं ते करायचा वेळ. असो, सुट्टी काही आपल्या गृहिणींना शक्य नाहीये. इनफॅक्ट कोणत्याच स्त्रीला शक्य नाहीये. कारण ऑफिसला जाणारी स्त्री पण असेल ना, तर घरी येऊन तिला कामं असतातच. असो, पण रविवारी एक म्हणजे सुट्टीच्या दिवशी एक छान असतं, की घरातले सर्वजण एकत्र असतात आणि आठवडाभर ना अजिबात कोणाला वेळ नसतो, की एकत्र बसून हार्डली जेवणं होतात. कोण कधी येतं, कोण कधी येतं, मग प्रत्येक त्याच्या त्याच्या वेळेनुसार जेवत असतं. आणि मग सुट्टीचा असा दिवस असतो ना, की त्या दिवशी सर्वांनी एकत्र बसून अगदी चहा, नाश्ता, जेवण हे सर्व करायचं. आठवडाभरात काय झालं, काय नाही किंवा अगदी मनसोक्त गप्पा मारायच्या. एखादं काही बघायचं असेल तर खळखळून हसायचं सर्वांनी एकत्र. असाच असतो तो रविवारच्या सुट्टीचा दिवस. मग आज सर्वांना खायचे होते पोहे, म्हणून मी इथे पोहे भिजवलेले आहेत आणि पोहे व्यवस्थित भिजवायचे आणि कांदा चिरायच्या आधी भिजवायचे, म्हणजे ते छान भिजले जातात. इथे मी पोह्यांसाठी थिक पोहे वापरलेले आहेत, जे गच्चा होत नाही आणि पोहे मोकळे मोकळेच होतात आणि मऊ होतात. सर्वात आधी मी तळून घेत आहे शेंगदाणे. आमच्याकडे पोह्यांमध्ये शेंगदाणे असे लालसर कुरकुरीत सगळ्यांना आवडतात, व्यवस्थित तळले गेलेले, कचरट आवडत नाहीत. तर इथे कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि सर्वात आधी मी शेंगदाणे तळून काढून घेते, जळायला नको म्हणून. सगळ्यांचा आवडतीचा नाश्ता केला की छान वाटतं, म्हणजे सगळ्यांनी पोटभर खावं असं प्रत्येक स्त्रीला वाटत असतं. आणि आपली लेकरं असतील, घरातली माणसं असतील, हे जर पोटभर जेवले की खूप मनाला समाधान मिळतं आणि आपण ही जी काही मेहनत करतोय म्हणजे ती मेहनत वाया नाही जाते असं एक वाटतं. आणि हे आपण सगळ्यांच्या आवडीनिवडी जपत असतो. पण आपल्याला पण काय आवडतं, आता मी पोहे केलेले आहेत, पण कधीतरी होते माझी इच्छा की मी नाही पोहे मला खावेसे वाटत आहे. मग मी अशा वेळेस स्वतःसाठी दुसरं काहीतरी करून घेते. असं अजिबात नाही करत की सगळे खाताय म्हणून चला मी पण तेच खाते, नाही. थोडे एफर्ट्स घ्यावे लागतात, तेव्हाच आपण आपल्या चॉईस, आपली आवड जपू शकू. नाहीतर मग सगळ्यांसाठी जे केलंय ते करा, सगळ्यांच्या आवडीनिवडी जपण्यामध्ये आपण आपली आवड-निवड विसरून चालणार नाही. तर इकडे पोहे छान भिजले गेलेले आहेत. कांदा, नंतर कढीपत्ता आणि मिरचीचा तडका दिला, फोडणी दिलेली आहे आणि त्यामध्ये टाकलेली आहे शेंगदाणे, हळद, थोडंसं धणा पावडर टाकलेली आहे, चव चांगली लागते. आणि इकडे पोह्यांमध्ये सुद्धा मीठ आणि थोडीशी हळद घातली. सगळं एकत्र करून घेत आहे आणि मिक्स मिक्स मिक्स.
गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि त्यानंतर जेव्हा आपण झाकण ठेवू तेव्हा कमी करायचा, म्हणजे मग वाफेत पोहे एकदम छान होतात. आणि पोहे करताना ना एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची, ती म्हणजे जेव्हा आपण कढईमध्ये तेल टाकू तेव्हा कढई तापलेली हवी, नाहीतर मग पोहे थंड कढईमध्ये आपण तेल टाकलं, फोडणी टाकली तर पोहे हे कढईला चिटकतात आणि ते कडक होतात. असं होऊ नये म्हणून कढई तापलेली पाहिजे आणि मग त्यामध्ये तुम्ही फोडणी द्या पोह्यांसाठी. आणि तुमचे पोहे जर कडक होत असतील तर अगदी फोडणीमध्ये थोडंसं पाणी घालायचं, त्याच्यामुळे पोहे मऊच राहतात. पण कांदा चिरायच्या आधी जर तुम्ही पोहे भिजवले तर पोहे सॉफ्टच राहतात, मॉइस्टच राहतात. तर पोहे होत आहे तोपर्यंत मी थोडा ओटा पुसून घेतला आणि मला दहीच विरजण लावायचं आहे, दही लावायचं आहे म्हणून मी थोडंसं विरजण होतं माझ्याकडे, ते एका काचेच्या बाउलमध्ये घेतलं, असं थोडंसं फेटून घेतलेलं आहे सगळीकडे पसरून आणि त्यामध्ये कोमट दूध घालत आहे मी आणि साई सकट घालत आहे, कारण कधी-कधी याची लस्सी करायची असेल किंवा ताकामध्ये पण असे साईचे गोळे आले ना, ते चवीला एकदम मस्त लागतात आणि त्यामुळे साय पण टाकते मी विरजणामध्ये. तर इकडे पोहे बघून घेतले, मस्त असे पोहे चवदार तयार झालेले आहे. अजिबात गच्चा नाही आहे किंवा अगदी कोरडे नाही आहेत, मॉइस्ट प्रॉपर आहे. त्यामध्ये शेव टाकून सर्व केलेले आहे. तुम्ही जर जळगावचे असाल तर तुम्हाला ही शेव माहीत असेल, रतलामी शेव म्हणतात तिला. चवीला एकदम छान आहे. आणि त्यानंतर इथे दुपारच्या जेवणाची वेळ झाली, तर दुपारच्या जेवणामध्ये आज करणार आहे कोबीची भाजी, कढी, ठेचा आणि पोळी. तर इथे थोडीशी मला कोबी खराब वाटली, त्यामुळे वरचं काढून घेतलं आणि बारीक बारीक लांब लांब अशी चिरलेली आहे. आणि कोबी मग कमी झाली म्हणून मग त्यामध्ये घातलेलं आहे 2 बटाटे, साल काढून घेतलेली आहे आणि पातळ पातळ काप केलेले आहेत, फोडी केलेल्या आहेत सॉरी. आणि तडक्यासाठी तेलामध्ये मोहरी, हिंग, लसूण आणि कांदा घातलेला आहे. परतून घेते व्यवस्थित आणि त्यामध्ये घालायचे आहे हळद, लाल तिखट, अगदी थोडासा गरम मसाला, धणा पावडर टाका, पण मी इथं गरम मसाला टाकला आहे त्यामुळे धणा पावडर नाही टाकली. आणि बस जे काही कोबी बटाटा धुवून चिरून धुवून ठेवला होता तो यामध्ये मिक्स करायचा आहे. चवीनुसार घालायचा आहे मीठ. ह्या स्टेजला तुम्ही कोथिंबीरसुद्धा घालू शकतात, पण काय माहिती का मला कोबीमधली कोथिंबीर आवडतच नाही म्हणून मी घातली नाही आहे. त्यानंतर मी करणार आहे कढी. आता तुम्ही म्हणाल की यामध्ये तर मगाशी दही नव्हतं, तर कढी करायची होती तर दही घरचं आत्ताच लावलं, त्यामुळे मग मी विकत आणलं होतं. आणि साधारण 5-1 चमचे दही घेतलं आणि त्यामध्ये 1.5 चमचा टाकलेला आहे बेसन आणि हे सुद्धा घुसळून घ्यायचं आहे, म्हणजे बेसनचे कोणतेही लम्स त्यामध्ये राहणार नाहीत. आणि खूप जास्त बेसन घालायचं नाही, नाहीतर बेसन खूप जास्त घातलं तर कढी खूप घट्ट होते आणि कमी टाकलं तर पातळ होते. त्यामुळे व्यवस्थित असे 1.5 चमचे टाकलेलं आहे मी. इथं 5 चमचे मोठे दही घेतलेलं होतं, तर त्यामध्ये फक्त 1.5 चमचा बेसन घातलेला आहे. इथे कोबीची भाजीसुद्धा झालेली आहे. आता फोडणीची तयारी करणार आहे कढीची. त्यासाठी खलबत्त्यामध्ये घेतलेला आहे लसूण, हिरवी मिरची. सर्वात आधी हे कुटून घेणार आहे. थोडंसं मीठ टाकलं म्हणजे मिरची पटकन कुटली जाते. आणि त्यानंतर त्यामध्ये घातलेलं आहे आलं. आलं ठेचायला काही वेळ लागत नाही. अशी झणझणीत कढी करणार आहे आज. स्टीलच्या कढईमध्ये घेतलेलं आहे तेल. थोडंसं तेल घ्यायचं, कढीला जास्त तेलची गरज नसते. तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये टाकायचं आहे जिरं, मोहरी, हिंग आणि जे वाटण केलेलं होतं ते आणि कढीपत्ता. अशी मस्त खमंग फोडणी द्यायची आणि थोडंसं इथे पाणी घातलेलं आहे मी. पाणी ह्यासाठी घातलं की जेव्हा आपण हे बॅटर टाकू ते फाटणार नाही. बऱ्याच वेळा होतं ना असं की कढी फाटते आपली फोडणी दिल्यानंतर. तर काय करायचं, फोडणी थोडीशी शांत होण्यासाठी पाणी घालायचं आहे आणि बस यामध्ये बॅटर घालायचं आणि फुल गॅसवर कढी उकळून घ्यायची आहे. थोडीशी उकळत आली की त्यामध्ये मीठ टाकायचं आणि परत उकळू द्यायची, बस एवढंच. आणि जेवणाच्या आधी परत गरम करायची. तर हे आहे मस्तपैकी आजच्या जेवणाचं ताट. केलेला आहे ठेचा, त्यावर तेल, कोबी बटाट्याची भाजी, तूप लावलेल्या पोळ्या, कढीमध्ये पण थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि पापड. असं मस्त घरगुती झटपट बनणारा आजचा स्वयंपाक होता. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.